महाराष्ट्रामध्ये ऐन नवरात्रोत्सवामध्ये आभाळ फाटल्यासारखा पाऊस कोसळतोय. निम्म्या महाराष्ट्रात पुराचा कहर पाहायला मिळतोय. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापुरात तर पावसानं थैमान घातलंय. या पावसामुळे नदी, नाले, ओढे, धरणं ओसंडून वाहू लागलेले आहेत. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून सर्वत्र पूरस्थिती उद्भवल्याचं दिसतंय. पण बळीराजाचं मोठं नुकसान झालेलं आहे. या मुसळधार पावसामुळे लाखो हेक्टरवरील पिकं पाण्याखाली गेली आहेत. सोलापूर, लातूर, धाराशिव, जालना, बीड, संभाजीनगर, परभणी, अहिल्यानगर या भागामध्ये अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी जमीन खरडून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. त्यामुळे सरकारची मदत कधी मिळणार अशी आर्तसाद पूरग्रस्तांकडून सरकारला घातली जाते. तर आपण ही दृश्य पाहतोय, आभाळ फाटलेलं आहे, होत्याचं नव्हतं झालेलं आहे. अनेक नद्यांना पूर आलेला आहे, पुरामध्ये अनेक जण अडकलेले आहेत, नागरिकांची सुटका केली जाते. पूल या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत, धरणं ओव्हरफ्लो झालेली आहेत, धरणांमधून विसर्ग केला जातोय आणि हेच पाणी आजूबाजूच्या गावांमध्ये शिरू लागलेलं आहे. शेती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे, शेत शिवाराला तलावाचं स्वरूप आलेलं आहे, फळबागांचं मोठं नुकसान झालं आणि सगळ्या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे अश्रू अनावर झालेले आहेत.
Zee 24 Taas.